नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आजचा टॉपिक आहे back neck design, जी अतिशय सुंदर आणि छान आपण डिझाईन बनवणार आहे. डिझाईन कशी बनवायची आपण लवकरच बघणार आहे, पण त्याच्या आधी तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेत, छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
हे बघा, आपण अस्तर कट करून घेतलंय. साडेबारा तेरा अधिक एक चौदाची उंची घेतली आणि बत्तीसची छाती आहे म्हणून आठ अधिक एक दीड साडेनऊची आपण घेतली घडी. अडीच ते सव्वा दोन इंच आपण गळा रुंदी घेणार आहे आणि सव्वा पाचचं घेणार आहे शोल्डर. सव्वा पाचचाच मोंडा पण आपण घेणार आहे आणि ही घेणार आपण छातीची घडी टाकून. त्याचप्रमाणे आपण मोंड्याचाही चौकोन आखून घेऊ आणि सव्वा इंच अंतर मोजून मोंढ्याला एक छानसा गोल आकार आपण द्यायचा आहे. बघा, गळा उंची आहे मागची सा दहा इंच, साडे दहाही घेऊ शकता. गळा रुंदी घ्यायची आहे पावणे तीन इंच आणि गळ्याचा सुद्धा हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पंचकोनी गळा आकार द्यायचा आहे गळ्याला, तर बघा कसं द्यायचा अगदी सोप्या पद्धतीत. तर खालून वरती आपण तीन ते चार इंच मोजून घ्यायचं आहे आणि फक्त तिथून असे एक रेष मारून घ्यायची. अगदी सोपा असा हा पंचकोनी गळा तयार होणार आहे. बघा, जसा आखलाय तसा आपण कट करून घ्यायचंय आणि हा गळ्याचा आकार सुद्धा जसा आखलाय तसा कट करून घ्यायचाय. नंतर आपण पीस घेतला, पीस सरळ बाजू वरती ठेवायची, उलटी सीधी बाजू बघून घ्यायची आणि त्याच्यासाठी आपल्याला टाचण्या पण लागणार आहे. बघा, सीधी बाजू वरती ठेवायची, त्याच्यावर ठेवायचा अस्तर आणि त्याला सगळे व्यवस्थित टाचण्या लावून आपल्याला त्याला आकार द्यायचा आहे. बिना कॅनव्हासचा आपण पंचकोनी आकार कसा देणार आहे ते आज बघणार आहे. अगदी व्यवस्थित असा आपला आकार तयार होणार आहे मैत्रिणींनो, तोही बिना कॅनव्हासचा. बघा, ज्यांना आकार जमत नाही त्यांनी काय करायचं, पट्टी घ्यायची आणि खडूच्या सहाय्याने फक्त अशा रेषा मारून घ्यायच्या. बघा, एक आपण सरळ रेष मारली, त्याच्यानंतर एक खालची तिरपी रेषा त्या रेषेवरती मारली, आपोआप तिथे कोना निघून गेला. बघा, दुसऱ्या साईडने पण तसंच करायचं आहे. व्यवस्थित असा आपला आकार तयार होणार आहे तो पंचकोनी. बघा, जसा आपण आकार दिलाय त्याचप्रमाणे आपल्याला ते शिवून घ्यायचंय. जिथे कोपरा येईल तिथे आपल्याला सुई खाली ठेवायची आणि नंतर कपडा फिरवून घ्यायचा आहे. बघा, तिन्ही कोपरे आपल्याला असेच करायचे आहे.
सुई खाली ठेवून आणि मगच कपडा वळवून घ्यायचा, म्हणजे तिथे कोना तयार होतो. बघा, हा मधला भाग आहे गळ्याचा, तो कट करून घ्यायचा आहे आणि पूर्ण गळ्याला नॉचेस द्यायचे छोटे छोटे. शिलाईला धक्का लागला नाही पाहिजे याची खात्री करून घ्यायची आहे. आता आपण सगळ्या ज्या टाचण्या लावल्या त्या काढून घेऊ आणि आपल्याला अस्तरमध्ये असं पलटी करून द्यायचंय. बघा, याप्रमाणे अस्तर आपण पलटी केलं, त्याच्यावरती एक आपल्याला दापटीप द्यायची आहे. अस्तर बाहेर यायला नको याची सुद्धा आपण तितकीच काळजी घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित आणि सावकाश अशी आपल्याला ती शिलाई मारून घ्यायची आहे. जिथे कोपरा येईल तिथे आपण सुई खाली ठेवून मगच कपडा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे तो कोना आपोआप निघेल. बघा, अगदी सुंदर असा आपला पंचकोनी गळा तयार झालाय. त्याचबरोबर आता आपण अस्तरला पूर्ण बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. हाताने व्यवस्थित कपडा हे कर प्रेस करून आणि मगच शिलाई मारायची, म्हणजे कपड्याला फुगा वगैरे पडत नाही. बघा, याप्रमाणे आपण अस्तर जोडून घेतले. आता उरलेला जो कपडा आहे जास्त तो आपल्याला घ्यायचा आहे कट करून. बघा, याप्रमाणे आपण सगळा कपडा जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित आणि सावकाश असं आपल्याला ते कट करायचंय. बघा, आपल्या सगळीकडनं जो कपडा जास्त होता तो आपण कट करून घेतला आणि आपल्याला आता पाठीवरचे टक्स मारून घ्यायचे आहेत. बघा, खाली अर्धा इंच आणि वरती उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे साडेचार इंचावरती. दोघा बाजूचे टक्स मारून घ्यायचे. टक्स मारून झाल्यानंतर आपल्याला कमरेला पट्टी लावून घ्यायची.
बघा थोडीशी कमी आली म्हणून आपण जॉईंट दिला आणि त्याच्यावरती दाबटीप द्यायची आहे, म्हणून मग काय होतं आपण जॉईंट दिलेलं लक्षात येत नाही. बघा या पट्टीला एक बाजूने फोल्ड करून घेतलं आणि ती घ्यायची आपल्याला आता कमरेला लावून. पट्टी कमरेला लावताना दोन्ही टक्सच्या मध्ये जे अंतर असतं तिथे आपल्याला त्या पट्टीला एक छोटीशी प्लेट टाकायची. ती प्लेट टाकल्यामुळे काय होतं मैत्रिणींनो, पाठीचा भाग वरती उचकत नाही आणि पाठीला व्यवस्थित बसतो ब्लाऊज, वरती तरंगत नाही, त्याच्यामुळे ब्लाऊज छान दिसतो आणि छान बसतोय. बघा याप्रमाणे आपण दाबटीप देऊन पट्टीमध्ये फोल्ड करून आणि पट्टी लावून आपली तयार झाली. आता आपल्याला एक अशी सुंदर अशी लेस घ्यायची आहे, जी गोंडे गोंडे सारखी लेस आहे. बघा गोंडे पुढे छोटे छोटे. तर आपल्याला काय करायचंय आता लेस अशी मध्ये लावायची, फक्त गोंडे बाहेर दिसले पाहिजे अशा प्रकारे आपल्याला ती लेस लावायची. बघा ह्याप्रमाणे ती लेस पूर्ण अशी लावून घ्यायची आहे. जिथे कोना येईल तिथे आपल्याला सुई खाली ठेवून आणि मगच कपडा फिरवायचा आहे, कधीही लक्षात ठेवायचं. प्रत्येक कोण्यामध्ये सुई खाली ठेवून आणि मगच कपडा फिरवायचा आहे, म्हणजे कोना आपोआप निघतो. बघा ही लेस लावून सुद्धा आपली तयार झाली. बघा ह्याप्रमाणे आपण ही लेस लावून घेतली अगदी व्यवस्थित. हा आपण घेतलाय सेंटर आणि ही तीच लेस आपल्याला अशी पुढे कंटिन्यू करायची आहे. बघा ह्याप्रमाणे आपण याचे गोंडे बाहेर इकडच्या दिशेने करणार आहे, विरुद्ध दिशेने, पण ही लेस आपल्याला आता पूर्ण लावायची आहे. गोल्डन पट्टी ही दोघांच्या मध्ये आली पाहिजे आणि हे गोंडे इकडे आले पाहिजे. अतिशय सुंदर असा आपला हा गळा तयार होणार आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही कोणी मैत्रिणींनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. हे बघा याप्रमाणे आपली लेस लावून झाली एका साईडने. त्या लेसला दोघं बाजूने अशा शिलाई मारून घ्यायच्या आहे, म्हणजे काय होतं लेसला छान फिनिशिंग येते आणि लेस वरती अशी तरंगत वगैरे नाही.
बघा आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला त्याच प्रमाणात त्याच प्रमा-, प्रमाणासारखी आपल्याला लेस लावून घ्यायची. बघा जशी आपण इकडच्या साईडने लावली तशीच या दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे. अगदी जिथे कोना आहे तिथे बरोबर आपण त्या लेसला छोटीशी एक प्लेट टाकून आणि तो कपडा फिरवून घेतलेला आहे. जी आता आपण बाहेरून नंतरून लेस लावली तिला छोटीशी प्लेट टाकून मगच ती फिरवलंय, म्हणजे तिथे कोना तयार झाला आणि जसा गळ्याचा आकार आहे त्याच आकारामध्ये लेस लागल्या गेली. बघा ह्याप्रमाणे आपण दुसरी, दुसरी आणखी एक शिलाई टाकून घेतली लेसच्या दुसऱ्या साईडला आणि लेस लावून आपली अगदी पटकन अशी तयार झालंय. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, लटकन बनवायचे आहे. तर लटकनसाठी हा मी असा कापड घेतलाय, त्याला खालून असं आकार दिले आपण तीन बाय तीनचे ते त्रिकोण चौकोन काढून त्याचे खालच्या साईडने असं गोल आकार दिलेला आहे आणि त्याला सुद्धा आपण ही गोंड्याची लेस लावून घेणार आहे. त्याच्याने काय होईल, आपले लटकन अगदी सुंदर असे दिसणार आहे. बघा ह्याप्रमाणे आपण ही लेस लावून घ्यायची आणि हे नॉट लावून आपलं लटकन बनवून घ्यायचंय. बघा किती सुंदर असे आपले लटकन तयार झाले. अगदी पाचच मिनिटात आपण हे लटकन बनवले अगदी सुंदर असे. बघा आता वरतून आपल्याला अडीच इंच मोजून घ्यायचंय आणि तिथे आपल्याला ते नॉट लावून घ्यायचे. कोणालाही बनवता येईल असा इतका सुंदर आणि सोपा हा गळा आहे, तर नक्की ट्राय करायचा आहे मैत्रिणींनो. बघा आपले नॉट लावून तयार झाले आणि त्याचबरोबर आपण आज सुंदर असा पॅच आपल्याला पाहिजे तर तुम्ही कोणताही पॅच वापरू शकता.
बघा, आपण पिंक कलरचंच फुल बनवून आणि त्याला छोटेसे लटकन लावून आपला ब्लाऊज झालाय तयार.
मैत्रीण, कशी वाटली आपली आजची डिझाईन? अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलंय सोपी डिझाईन कशी बनवायची ते. तुम्ही नक्की ट्राय करा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटू आपण लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.